राम राम मंडळी, गावची यात्रा जवळ आली आणि यात्रेला तमाशाशिवाय शोभा नाही. त्यासाठी जीवाच्या जीवलग दोस्त सुरेश चांदेकर यांना आवाज देतो आणि गावच्या यात्रेचं नियोजन करतो. हो, राम राम.
राम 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 मित्रा, काय चाललंय सकाळी?
काय चाललं तुमचं? काय चाललं?
एकदम मजेत चाललेलं आहे, एकदम खुशाल आनंदित आहे सगळे, एकदम खुशाल आहे.
एकदम मजेत चाललं. अरे घरची मंडळी कशी? अरे लाज धर जरा, लाज जीवाला.
येत आहे सगळं खुशाली विचारितो, लाज काढतो का माझी?
अरे या जनाची नाही तर मनाची थोडीफार लाज धर.
अरे पण झालं तरी काय सांग ना.
अरे परमेश्वराने तुला सुखी केलं.
हा
गावचं तू गावचा श्रीमंत माणूस.
बरोबर आहे.
आपल्या गावचे लोक दुसऱ्या गावात tamasha बघायला जाते.
हा
जरा जीवाला थोडीफार शरम वाटली पाहिजेत.
मग काय केलं पाहिजे त्यासाठी?
यावर्षी काय जरी झालं तर गावात तमाशाचा कार्यक्रम यात्रेला आला पाहिजे.
हा आणू ना.
जसं जगताप साहेब आणि धर्तीवर स्वर्ग उतरलं, या बेल्याची पावनभूमी केली आणि लोक कलावंताचा सन्मान करून या जनतेला आनंद दिला.
हा हा बरोबर आहे.
दिल्लीच्या दरबारात असं सुख नाही.
हा
जसं इंद्राचा दरबार भरला असं बेल्यात त्यांनी स्वर्ग निर्माण केलं, तसं आपल्या गावात तमाशाचा कार्यक्रम आणला तर आणखीनच आनंद होईल.
हा बरोबर झालाच पाहिजे ना.
त्यासाठी तुला ताबडतोब फोन लावला की चांदेकर काय जरी झालं तू गावात आला पाहिजे.
हा हा अरे तुला माहित नाही का, आता मुंबई पुण्याला मी कामाला होतो, तिकडे काय परवाना भरपूर महागाईचा भडका वाढल्यामुळं गावाकडे म्हणलं दहा पंधरा एकर जमीन आहे तीच कसली पाहिजे, आणि त्याच्यात शेतकऱ्याला फळ झाडाला अनुदान सुद्धा द्यायला लागलं. सरकार म्हणतंय झाडं लावा, पाऊस पाडा, झाडं लावा, ती स्कीम मी राबवली आता.
शबास चांदेकर, मुंबई पुन्हा सोडलं आणि तू खेड्यामध्ये शेती करायला लागला.
हा हा हा
अरे माझ्या शेतकरी दादाचे जीवर माणसंच काय, पशु पक्षी सुद्धा अन्नाचा घास खातात.
हा
तू शेती करायला लागला, मला आनंद वाटला.
मग हा हा त्याचं काय झालं, दोन एकर ऊस होता तो मोडून टाकला, तिथं दोनशे झाडं बसवले, दोनशे.
अरे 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 लेका ऊस कशाला मोडायचा?
अरे ऊसाला काय अनुदान भेटतं का?
अरे पाच लाख रुपये आले असते,
फळ झाडाला अनुदान भेटतं म्हणून मी डोकं चालवलं. एक वर्ष झालं अनुदान भेटाना, दोन वर्ष झाले अनुदान भेटाना, आईला माल तर चांगला कळीला आला, म्हणलं अनुदान का भेटाना, म्हणून डोकं चालवलं.
का मिळाना?
तलाठी ऑफिसात गेलो, तलाठी भाऊसाहेबाला घेतलं, सरकारला घेतलं, डायरेक्ट वावरात नेऊन झाडाचे फोटो काढून घेतले.
शबास चांदेकर, आता अनुदान भेटणार.
पण ते उलट झालं, ते झाडाचे फोटो काढले होते का, ते डायरेक्ट त्यांनी पोलीस स्टेशनला नेले.
काय झालं? हा,
पोलीस आलं लय मारलं मला गांजाचे.
अरे झाड कोणते लावले? गांजाचे. गांजाची झाडं लावतो, समाज बिघडायचं काम करू नकोस. गावची यात्रा जवळ आली.
बरोबर आहे
यात्रा भरणं म्हणजे दोघं तिघाचं काम नाही.
आहे ना.
यात्रा कमिटी सक्षम लागते आणि गावकऱ्याची सुद्धा साथ लागते.
हा तर
जसं बेले गावणी जगताप साहेबाला साथ दिली आणि आनंदी आनंद झाला, तसं आपल्यात हुशार माणसं रवि बडे नगरकर गणेश बीडकर यांना आवाज देतो आणि यात्रेचं नियोजन करू.
हा हा कोण? हा चालन चालन.
रवि बडे नगरकर गणेश बीडकर,
काय चाललंय गणेश तुमचं?
आनंदात. तुझा
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं पण चांगलं झालंय.
बरं झालं.
बाहेर गावी कामाला होतो ना, मग काय येतं गावची यात्रा म्हणून गावाला.
काय सांगतो, बरं झालं. आला आला.
आता लई दिवसात ना गावाकडे आल्यानंतर आता तुला माहिती आहे मला दोन पोरं एवढे एवढे
अरे एवढे एवढे ए ते का कुत्रीचे पिलेच का? एवढ्याले बोंबल ना, एवढ्याले ना फिरला.
अरे एवढाले. आणि मग काय यात्रा बित्रा फिरलो, संध्याकाळी जेवणात खालवले.
झालं.
आता लई दिवसाचा मी पण घरी नव्हतो ना रे.
आता घरी नसल्यामुळे तुंबल्याला गडी हा थांबलेला थांबलेला लांब थांबलेला बायको बसून
थांबलेला बाबा, थांबलेला थांबलेला. आणि मग काय माझ्या बायकोचं काय असलं ते काय झालं, संध्याकाळी झोपलं, झोपल्यावर मला स्वप्न पडलं.
झालं. झोपला. स्वप्न पडलं
स्वप्नात बुवा आला ना मला स्वर्गात घेऊन गेला.
स्वर्गात.
स्वप्नात स्वर्गात घेऊन गेला.
स्वप्नात स्वर्गात स्वर्गात शेवटी राहते.
आता शेवटी ते गणेश स्वर्गच. हे अरे तिथं बघतो नुसतं आबाळच, कुठंच काय दिसेना.
मग आबाळ आबाळ ढग निसतो वातावरण. मग गेला.
स्वर्गात जसं गेलो, आता तिथं कधीच्या नावात भेटला का वाचा वाचा खाल्लं.
आता तुम्हाला कधी भेटलंच नाही तसं तुटून पडला तू बुवा.
बुवा संग होता, बुवा म्हणला तू काय नाही तुला लागेल तेवढं खाय.
लागेल तेवढं खा, स्वर्गात तुला नेले म्हणलं काय कमी पडून देणार ते तुला.
मी आपलं खाल्लं पिल्लं, इकडे तिकडे फिरायला लागलो.
खाल्लं, फिरायला लागला.
आणि त्या रंभा उर्वशी होते का त्या लागल्या ते इंद्रापाशी नाचायला नाचायला लागल्या.
हा त्यांना नाचत असेल लावणी बिवणी काय ठेका धरला
आता तुला माहितीये मला पहिल्यापासून तमाशाचा नाद.
तमाशाचा लावणी डोलकी वाजल्यावर अरे येडे रंभा उर्वशी त्या.
आणि मी आपलं जाऊन बसलो. काय चालू आता डान्स तिथं. आता त्याच्यात मला आली संडासला.
शाबास. स्वर्गात जाऊन बी घाण करायची का?
आता म्हणलं इथं जर कुठं जर संडासला जावं त्याला पण लोक म्हणतात खालून माणसं येते कुठं घाण करतात.
कुठं घाण करते त्यांना सवयच आहे.
बुवापाशी गेलो, बुवाला म्हणलं मला संडासला आली.
गेला संडासला आली.
बुवा म्हणला याच्यामुळे तुला मी कुठे घेऊन जात नाही, जा म्हणे तिकडे इकडे तिकडे कुठेतरी जागा पण संडासला बस.
बरोबर आहे ना, त्याचा अपमान होईल ना बुवाचा. त्या कुठेतरी जाऊन बस आडू आडू आडूशाला.
आता माझ्या पोटात तिकडे आली होती, मी संडासला जाऊन बसलो.
हा बसला.
परत अडचण आली, पाणी कुठे नेलं होतं?
काय झालं? शाबास. आता पाणी त्याला काय माहित पाणी कुठे, करकटा तसाच नाव ठेवते.
खरकटच गडी यायला म्हणलं लोक नाव ठेवते. परत बुवापाशी गेलो, बुवाला म्हणलं काम झालं बरं का, पण पाणी नाही भेटलं.
गेला. हा तसा चटी धरून गेलता का मग?
यायला बुवा म्हणला किती नालायक आहे, जा म्हणे तिथं बांधावरच गवत उपट उपटव आणि काय असं तुझा कार्यक्रम करून ये.
नाही तर काय. हा कार्यक्रम उरकून घे.
मी गेलो तिथं बांधावर, जसा जोर लावला, हिसका लावला, गवत उपटाना ना.
गेला. लावला लावला. निबार असन ना तेच पे आता स्वर्गातलं गवत ते येड्या, स्वर्गातलं गवत ते.
अरे मग काय तो परत असा पाय लावला, जोरात झटका, गवतच उपटाना, डोकंच फिरलो, दोन चार जोर काढले, असा पाय लावला, असा गवत धरलं, एक दोन तीन म्हणतात जसा झटका दिला, बायकोनी लाथा खाटावर खाली पाडलं, एकाच लाथेत.
लावला, मारला, गवतच उपटाना. मग हा लावला, धरलं, मारला. का रे का काय म्हणती?
बायको मला काय म्हणती, चड्डी तर हागला तर हागलाच आणि माझ्या उपटायला लागलाय.
हागला काय म्हणजे डोक्याची केस धरून गवत म्हणून तू असं झालं.
डोक्याची केस रे असे
तुला स्वर्गात नेऊन तिथं पुरला पाहिजे होता माहिती का, इथं आणाय नव्हता पाहिजे.
टिंगल केली. तुमचं कसं काय चाल होय हा
माझं एकदम चांगलं चाललंय, तुमच्यासारखा साधा सुद्धा नाही राहिलो. अरे आपल्याला पन्नास लाख रुपयाची लॉटरी लागली येड्या.
गणेश तुझी लायकी पन्नास लाखाची.
बर लागली ती चुकून, आता काय होतं त्याला?
मग रे
मग म्हणलं काय तरी उद्योग केला पाहिजे, धंदा केला पाहिजे.
हा.
पन्नास लाख घेऊन नुसते उडवायचे नाहीत.
बर.
म्हणलं घ्यावं काय, ट्रक घ्यावं तर ट्रक भरपूर आहे, रिक्षा घ्यावं तर रिक्षा भरपूर आहे, हॉटेल टाका तर हॉटेल कुठे बी झालेलं.
हा. भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर आहे.
करायचं का?
हा.
तुला माहिती आहे आपली पन्नास एकर जागा मोठी आहे का ना, हायवे रोडला दिलं मोठं गार्डन टाकून, गार्डन टाकलं मोठं.
जमीन हा रस्त्याच्या कडाला मग. हा. शाबास. खरं काय?
आणि बाहेर देशातून प्राणी बोलवले, बाहेर देशातून, बाहेर देशातून कुत्र, उंदरे, सस, पाली.
बाहेर देशातून कोणते रे? यायला इथं भारतात भेटत नाही कधी.
काय झालं? अरे ते बाहेर देशातले वेगवेगळे वाकडे तिकडे इंट उंट सिंह गाढव सगळे सगळे मोठे प्राणी आणले मोठे मोठे बोलून.
विलायती विलायती विलायती. हा उंट बॉम्बला. हा बरोबर. हा बर बर.
मग काय लावलं तिकीट, चारशे रुपये तिकीट ठेवलं.
हा हा बर.
काय सांगू तुला, पब्लिक यायचं, एवढं मोठं गार्डन बघायचं, त्या वाघाला खिडकीतून बघायचं, निघून जायचं.
काय? हा शबास.
पब्लिकच आहे ना.
मग रे बरोबर आहे बरोबर आहे.
आयला मला तिकीट जास्त झालं असेल, चारशेचं दोनशे करावं, दोनशे केलं तरी पब्लिक आहे ना.
बर. हा शबास.
म्हणलं आताच काय खरं ना गाडी आपलं, आपण बरबाद होऊ, तरी पब्लिक आहे ना.
नाही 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 बरोबर आहे. मग लोकांना हा काय?
म्हणलं माहिती नसन. हा मग एक दिवस काय केलं, रिक्षा लावला गावात, फुकट ठेवलं, फुकट गार्डन फिरायला फुकट फ्री.
हा फुकट. बरोबर आहे, लोकांना माहिती होस तर. हा हा शबास.
एवढी गर्दी, पाय ठेवायला जागा नाही, पाय ठेवायला. एवढी गार्डन मध्ये गर्दी झाली, पाय ठेवायला जागा नाही.
मग रे हा हा बरोबर आहे.
विचार करीत करीत बाहेर आलो, असं जर चालू राहिलं तर बरबाद होईन, भीक मागावं लागेल परत. तुला माहिती मी डोक्याने हुशार.
हुशार.
बाहेर आलो, गेट चौथा गेट, मोठं गेट घेतलं लावून, आणि वाघ बिघ होते का दिले पब्लिक मध्ये सोडून.
हा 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 बर. हा
म्हणलं चले जाओ.
वा रे गडी.
लागले लोक इकडे तिकडे पळायला. मग एक जण गेट पाशी आला, म्हणलं ओ गेट उघडा, गेट उघडा.
मग हा हा काय रे?
मग मी त्याला म्हणलं गेटच्या बाहेर यायचं असेल तर आठशे रुपये तिकीट.
हा तुझ्या बापन धंदा केला होता असा.
तसे काळी ना तिकीट ते.
तुझ्या आईचा नालायक सर माग.
अरे
बरं आम्हाला दोघांना कशासाठी बोलवलंय? गावची यात्रा आली, tamasha आणायचा आहे, बेलेला महोत्सवाचा कार्यक्रम चालू आहे, तिथं जाऊ, tamasha पटला तर घेऊन ये.
यात्रा आणायचं आहे, कार्यक्रम चालू आहे, जाऊ घेऊ मित्र पुणेकर खेडकर,
त्यासाठी आपले दोन मित्र गणेश महाडिक पुणेकर आणि कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर त्यांच्या घरी जाऊ, त्यांना सांग येऊन पुढं काय करायचं.
चला चल चला, चांगला आहे, घेऊन जाऊ.
tamasha चांगला आहे, घेऊन जाऊ, किती पैसे जाऊ द्या.
अरे जाऊ दे रे पैसे, काय झालं कमी आपल्याला, कमी काय
आणि पैशाची कशाला काळजी करा, हा tamasha नेण्यासाठी पैसे जर कमी पडले आपण तुमच्या बायका विकू, जाऊ दे गावासाठी काय फरक नाही पडत.
आणि पडलेच. असंच कर, आमच्या दोघांच्या बायका एक, तुझी बायको पाठव माझ्याकडे, परत इकडे काढतो ना मी.
तसंच करायचं, टाकू विकून. होय माग तिकडं तुझ्या आपला मित्र गणेश महाडिक पुणेकर त्याला आवाज येतो.
आवाज दे, बोलून घे.
ओ गणेश महाडिक पुणेकर, राम राम.
राम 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 राम. काय बरं चाललंय का?
मग चांगली चांगली.
कस काय मुलं बाळ, म्हातारा म्हातारी? तुमचं गाव कोणतं म्हटले?
सात बाराचा उतारा काढला ना, आमची गावं कोणती?
काय मी नाही ओळखलं. कुठले?
अरे सांग रे,
अरे तू याला ओळखलं नाही का?
कोण कोण आहे रे?
अरे याचा त्याचा
आख्या महाराष्ट्राचा
रवि बडे नाही का?
रवी बडे नगर.
रवी बड.
रवी तू आहे काय?
आणि मग
तू अजून जिवंत आहे का?
माझं मड इकडे यायला पाहिजे होत.
बाबा तशी म्हणा की जगे सर्व सुखी असा कोण आहे विचारी म्हणा तू शोधून पाहिजे.
काय तो शोधून पाहिजे.
अरे ज्याने घडविले त्याचं नाव तुला ठाऊक नाही, जन्मात येऊन गेलेस काय?
बरोबर आहे. काय हो जायला लागलाय, करतात,
काय केलं आजकाल माणसानी? माणूस प्राणी वाईट मार्गात जायला लागलाय. माणसं व्यसन करतात, कोण गांजा पिते, कोण दारू पिते, कोण रंडीबाजी करतो, कोण येडस मरायला लागलंय.
लागलंय.
चांगलं वागा.
हो काय रे?
एक जुनी म्हण आहे, ज्याला घरात किंमत त्याला गावात किंमत, ज्याला गावात किंमत त्याला तालुक्यात किंमत, ज्याला तालुक्यात किंमत त्याला जिल्ह्यात किंमत.
किंमत किंमत किंमत.
कारण ही जीभ चार माणसामध्ये बसू, चार माणसामध्ये उठवती.
हो
ज्यांना गर्व करतो संपला.
उठवते पण संपला.
नालायकाने खेडेगाव सोडा, तुम्हाला माहित नाही का?
बर नाही ना.
बॅनर लागले, निवडून आलो ना,
काय शे?
अरे हा मी बॅनर बघितले होते याचे.
बघितले
हो बॅनर बघितले होते मी याचे.
अरे
काय होते?
हो कोण आमदार बिमदार झाला काय?
काय रे?
आमदार किरकोळ विषय नालायक बरोबर
हा आमदार नाही
रे
त्याच्या पुढं त्याच्या पुढं हे तोंड सुद्धा बघत नाही आपण त्यांचं,
खासदार
खा- खासदार बी नाही.
ते सुद्धा नाही.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री
मुख्यमंत्री तो लय किरकोळ विषय आपल्या करता, त्याच्याही पुढं काय प्रधानमंत्री नाही, प्रधानमंत्री म्हणा.
प्रधानमंत्री प्रधानमंत्री. यार मग तू झालाय तरी कोण?
माहित नाही का?
नाही ना.
शिपाई.
टाकीन टोला एखादा आणि दोन्ही हाताने टाकीन.
काय झालं काय झालं
अरे शिपाई
सगळे साईडला ठेवले आणि शिपाई झाला सोय.
तुम्हाला माहिती आहे का?
काय
गावात फक्त शिपाईलाच किंमत असते येड्या.
हा बरोबर.
बघा तुम्ही गावात एखादा कार्यकर्ता आहे तर पहिले कोणाला विचारतो?
शिपाई. हा शिपाई.
गावात गावात पाणी कोण सोडतं? शाळा कोण उघडतं?
शिपाई.
आहे का नाही?
हा मग
आहे का नाही?
सगळे काम शिपाई करतो.
बरोबर आहे.
करतो का नाही? तू
याच्या बायकोला पोरं शिपाई मुळे झाले काय?
टाकीन टोला एखादा आपल्या घराकडे.
तुमच्या घरी तुमच्या घरी कोण येतो?
हा
शिपाई येतो का नाही?
कशाला घरचे काम
सांग
चहा ए
सांगायला बघ.
सांगायला मग
बाबा, हा झाला विनोद. गावच्याली यात्रा, यात्रा पाहिजे tamasha, जिवंत लोक रांगडी कला म्हणजे tamasha.
हो tamasha.
तो काय पिक्चर आहे का?
नाही नाही.
बरोबर ना?
मग मग आणि त्याला कशाला पैसा लागतोय?
आपल्या गावाला पाहिजे tamasha आणि आपल्याकडे नाही गु खायला पैसा. काय झालं?
बेल्याच्या कडेने हिट लागत तेवढं भेटल फुकट.
आता त्या रोड लाव पटापट.
आणि चमचा घेऊन जाय माझ्याकडून वाटलं.
तू तिकडे गेलता का?
मग सर माग तिकडं जाय.
तोंडाचा वास येतोय. ए हा झाला विनोद.
बरोबर.
आपल्याकडे नाही पैसे, पैशाला माणूस, कंपनीचे मालक कोण?
हा हो. कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर त्यांच्या घरी जाऊत, त्यांना संग घेऊन तमाश ठरवायचो.
खेडकर. बर, नक्की पण एक दोन मराठी लावणे ऐकू आपण आणि मग त्यांच्या घरी जाऊ.
मग ऐकलं पाहिजे. हो मग
जायचं का? चल छो.
एक काम करा, खेडकराच्या घराचा वास घेता का रे?
काय रे, आमची काय तुझ्या वाणी कुत्र्याची आवलत आहे का रे?
तुम्हाला कोण कुत्रे म्हणलंय?
तू म्हणलास ना असं तर आम्ही येऊ.
तुमच्या तोंड कुत्रे वाणीत. सर माग आओ खेडकर.
अरे मित्राच मित्र भेटेन, मनाचा संशय भेटेन.
संशय पिठे चांगलंय.
आनंदात आहे. कसं काय तुमच्या बायका माझी पोरं?
आमच्या बायका तुझी पोर
माझी बायको वारल्यापासून माझी लहान लहान मुलं शिकायला कोणाकडे?
आमच्याकडे.
माझ्या मुलांचं शिक्षण कोण बघतं?
आमच्या बायका आमच्या बायका आमच्या बायका आमच्या तुझी.
शाळेत कोण नेतं? घरी कोण आणतं? बायका कोणाच्या? पोरं. अरे वाईट वाटून घेऊ नका, तुमच्या बायका माझ्या बापाच्या सुनासारख्या आहेत.
शाबास. आमच्या बायका तुझ्या बापाच्या सोनासारख्या कसे काय?
मी जर माझ्या बायकोला घेऊन तुमच्या घरी आलो आणि तुमचा म्हातारा दरवाजाचा असला तुम्हाला कसं बोलवल?
बर. हा ये पोरा या सुनबाई.
आणि माझ्या बायकोला माझ्या मनात काही कपट, मग तुम्ही तुमच्या बायका घेऊन आले आणि माझं म्हातारा दरवाजात असलं की तुम्हाला कसं बोलवल?
नाही नाही नाही. या पोरानं या सुन बाबा बाबा बाबा.
आणि तुमच्या बायकांना अखंड रणकेरा याच्या घरी गेलो.
काय म्हणता?
काय
हा, काय याच्या बायकोचा बुंगला,
ए अरे बांगला.
बांगला बांगला.
हा याच्या बायकोचा बंगला, याची बायको होती घरात, तिनं मला पाहिलं दारात, पाहिल्या बरोबर म्हणजे कोणता आजीबा आलाय वय, बघताय काय, चला की बंगल्याच्या पायऱ्या.
हा शाबास. हा
पायऱ्या पायऱ्या.
हा
मी गेलो जरा बसलो, म्हणलं वहिनी जाऊ का, घरात कुणीच नाही.
हा बर,
हा म्हणली कुणी नाही, याचा फायदा घ्या जरा करा जेवण खाणं.
बरोबर आहे. हा काय यार तू जेवणाचं नाव लवकर घे.
हे बघ माझं आत्ताच महिन्यापूर्वी ऑपरेशन झालंय हृदयाचं, मला दम लागतो.
हा एवढा नको दम लागू दे मला, अटॅक यायची पारी यायला लागली.
दम लाग.
मग वहिनीला म्हणलं तुम्ही स्वयंपाक करा, मी जरा लून टाकतो.
मग रे बर.
इतक्यात मला झोप लागली.
शाबास.
तासाभरात वहिनीने स्वयंपाक केला आणि लागली हाका मारायला, दाजीबा उठा, दाजीबा उठा, दाजीबा उठा.
अरे वा. हा.
आणि मी कुठं उठतोय?
तू झोपलेला.
वहिनीने हलवलं आणि उठवलं, अंगाला धरून हलवलं.
अयो. हा.
मला म्हणले उठा उठा, मी तुमचं ताट केलं जेवणाचं.
आ? अरे जेवणाचं वर काय येतो कुठं?
अरे ताट असं असतं का नाही?
हा जेवणाचं.
ताटात पाहिलं, दिवाळी होती, दोन लाडू होते, एक करंजी होती, शेपूची भाजी होती आणि चपाती होती.
बर. शाबास. अरे वा. शाबास. आवडीचं जेवण.
पहिल्या दणक्याला दोन्ही लाडू दाबलं.
हा?
हा.
खाल्लं खाल्लं.
खाल्ले खाल्ले खाल्ले.
नंतर करंजी हाणली, शेपूची भाजी बाजूला सारली, चपातीवर दणका उठवलं.
होय. तुझ्या आईचा नालायक तुझ्या. त्याला घे रे इकडं.
का रे खेडकरच्या अंगावर हात उचलतो का?
हा? मग काय शेपूची भाजी काय त्याच्या दाताच्या फटीत गुतत होती काय?
त्याला नसन आवडत.
नसेल आवडत.
अरे पण त्याचे केवढे मोठे उपकार आहेत आपल्यावर.
अरे गावकऱ्याचे पहिले उपकार त्याला विचार.
काय झालं रे?
मोबाईल, अरे ते सायलेंट करून आतमध्ये ठेवलं, ते गुरगुरलं, मला वाटलं धरलं.
मोबाईल होय? व्हायब्रेशन वर ठेवलं होतं.
व्हायब्रेटिंग वरती असू द्या.
हा चाल. हॅलो, हा कोण? हा आहे ना. हा हा काय गण्या, गण्या दारू पितो? हे गण्या, हे म्हणतात तू दारू पितो.
दीड दीड हॅलो हा आणि पितो मी दारू. हा तू नको शाजू, चल हो बाजूला.
ए यार कशाला सांगू तू?
पितो मी दारू, काय करशील? मी दारू पितो, सिगरेट ओढतो, बिड्या ओढतो, अरे जांगे बी ओढतो.
मग गांजा बोंबल.
हा ते गांजा गांजा. तू कोण मला सांगणार आहे घाली?
अरे अरे.
परत जर फोन करतो टंगड मोडेन. फोन ठेव भाडकाऊ. आयचा फोन राहतो तुझ्या. घाबरलं घाबरलं. कोण होतं रे?
तुझा बाप.
बाप.